हाय मित्रांनो, आता वाजलेत 5 आणि पोरं खेळते चिट्ट्या. हो का
जा बाबा तिकडं.
दाव, कोण तुला काय लागले दाव, तुला काय लागले दाव.
जा तू. मी टाकली. जा निघ तू तिकडे.
तो अहो अंकीच तोंड बाकी पारुशी आमची.
उघडा. अरे उघड की.
आ पारुशी पारुशी
टाका. टाक की आणखी तू पण. मी टाकलं, दोनदा टाकलं मी.
आमचं आयोजन केली आंघोळ का नाही राजू?
संपलं माझं.
झालं होय तुझं?
संपलं माझं.
कसं कसं ओळखायचं चिट्ट्या, कशा ओळखायच्या नेमकं?
रंग.
रंगाव का त्या
म्हणजे रंग
सेम टू सेम रंग लागला का?
हा, ही जर माझा सेम टू सेम रंग लागला ना शेवटी मी मला सगळे चिठ्ठ्या.
हा होय, आला का लय भारी. मग नात खोळाच काम आहे म्हणा केला.
टाके. हा मग. आणखी संपलं.
हा पेल्या तर मित्रांनो, अण्णाचं काय नियोजन चाललंय काय माहित. अण्णा काय चाललंय नियोजन? शेरडा नाही तो बाहेर काढायचं. बोल की. आका नाही, आकाकडे नाही चाललं मी, अण्णाकडे आलोय. आकाश काय करायचे? होय अण्णा, अण्णा शेणच काम काढायचं चालू आहे. अण्णा शेरडा नाहीत काय घ्यायची बाहेर थोड्या वेळाने? अण्णा म्हणते थोड्या वेळाने घ्यायचं. आबा तुम्ही जाताय कडवा आणाय, कसं करताय? कडवाळा आणा, मी जातो हिथलं दुधवणी ते आणताय का नाही विचारतोय मी तुम्हाला. त्या कडवाळातली गार गार. हा हा, कोण हरतय रे सर? सारखं सारखं कोण हरतय संग्राम? आणखी ना कृष्ण तू होय तो का ते कृष्ण हारतोय बघा सारखा.
मी बी हालतो.
हा
मी बी हालतो.
अशा तऱ्हेने करतोय मित्रांनो व्हिडिओ. काय करता? हा जावा की मग रानात, का नाही जायचं? आणा मग जावा. मित्रांनो हे झाड नाही पाणी घालतो तरी सुकते ते, काय झाले काय माहिती. तेव्हा ते पलीकडलं तर का नाही उन्हाने पाराशी झाले. आबा हे झाड जाईन वाटतं राव. हो का असं होतंय, दिसतंय का? हो सुकून जातंय बघा. काय होतंय आता काय माहित, आता राहते का जातंय काय माहित. झालंय वातावरण भारी मस्त, जरा हात पाय तोंड धुल्यात मस्तपैकी, गाया पिया बाहेर बांधून ओके नियोजन झाले. झाडांना पाणी सोडावं आबा, झाडांना पाणी सोडावं लागेल राव खाली तालीच्या कडेच्या. हा आव अय पाणी सोडावं लागेल उद्या. तिकडं झालंय कांद कडाळा नाही इथली घरापासली झाड जात नाही जळून आंब्याची ती ही भिजवा लागेल.
मित्रांनो, अशा प्रकारे हो का इकडं पवळीवर खाल्ला अण्णा आलाय आणि आमचं सर्व असल्यात काहीतरी गप्पा चालू आहेत. आणि अशी गुरु बाहेर बांधले तो टाकाटक खटाखट मध्ये अनबाचाच मस्तपैकी दरवाजे फिरवाजे बसून झालेत. चला मित्रांनो, तुम्हाला तिकडे जातो. तिकडून ती म्हणले की म्हणत्यान करा बंधन, करा चालून, ठेवा चालून, करा बंधन. असल्या कुठं नाहीपेक्षा इकडून गेलं परवडन ना. आणि तर काय दिसत नाही त्याला, कुठे गेलाय काय माहित. आणून बसले तास दरवाजे खटाखट टाकाटक मध्ये. हो का बघा मित्रांनो, किती ऊन आहे. हो, टाइम झालाय तरी ऊनच लागते. या वर्षी भयंकर उन्हाळा आहे राव, जबरदस्त. 2 महिने चक्कू आणा गेल्यात, चक्कू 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 माल आणून बसले दरवाज्यात. बघ कसे बसले मस्त पैकी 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 लगता है डर. तुम्हाला दिसतात का खिडकीतनं? तो का गोले म्हणले. अशा प्रकारे नियोजन चाललंय मित्रांनो, दुसरं काय सुद्धा नाही. रोज बांधकाम धावण्यात काय मजा नाही. पत्र उडू नाही म्हणून काही दगड मारलेत. हो का? काल वारं सुटलं होतं मस्तपैकी, त्यामुळे मारलं दगड. आणि ही गँग कुठे गेले काय माहित. हो का? पुढचं प्लास्टर चालू आहे, कामकाज चालू आहे त्याला मस्तपैकी. तिकडे बसले वाटतं गँग जाऊन. अशा प्रकारे चाललंय नियोजन. मस्त प्लास्टर केलंय, एक नंबर. ओके मध्ये कटपीट मारलात, वरची लाईन ती बघतो रेश पिश कसं मस्त पैकी केले जबरदस्त. आज संध्याकाळी चाललंय कडोळा पाणी घ्यायचं बरं का. बघू काय नियोजन होतं, घ्यायचं तर आहेच फिक्स मध्ये. बघू कसं घडतंय.
आज आंब्याला द्यायचे बघा पाणी. हो का इथले ही झाडं सुकायला लागले. तुम्हाला थांबा, कटोळापाशी देव काढतो. बघू थांबा, नाही थोड्या वेळाने उघडाली. तुम्हाला कडोळा किती सुकते जाऊ, मरणाचं सुकतंय राव. ऊन बी मरणाचं आहे. हो का दिसतंय का मध्ये तो का तिथं तरकटले झालंय मोठ्या प्रमाणात. म्हणलं व्हिडिओ काढावं लवकर पटकून, म्हणजे कसं आहे, लई बी आटाच घालण्यात मजा नाही. पटकून काढला म्हणजे परत दुसऱ्या कामाला मोकळं होतंय. गुरांचं फिरांचं काम उरकलं. आंबाच्या घराकडे का गेलो नाही माहिती आहे का मित्रांनो? रोज दावण्यात तीच मजा नाही, म्हणून तुम्हाला खिडकीतनं झलक दावली. रोज खोल्यात इडं घालणं मजा नाही, म्हणून म्हणलं कशाला जायचंय दहा बाऱ्या, असा विषय केलाय. हो काही वाळून चालले. हो काही माझ्या पायात गुत्ते काटा काय काय. हो काही आंबा एवढा झालाय, त्याला पाण्याची गरज आहे बघा, सुकायला लागले. तिकडे चक्कून ती आहेत पलीकडे. पेरू झाड होते एक, पण ती बी गेलं वायाला, काय माहित काय झालं. <clears throat> हे नांगराचे रान बघू आता एक दोन दिवसात काय होतंय नियोजन. हे आता तो का तिथवर आलोय असं टाकी टाकी शेण. हे दोन चार साऱ्याचा पटा राहिला हो का इकडे. मग ओके झालं नियोजन. काय नाही असंच मित्रांनो, लय ऊन लागते, बाकीचं काय नाही. पण ऊन आणि माणसं भयंकर तरसतायत. बारक्या मुलांना ताप, ही थंड ताप असा विषय होतो. गुरांना सहन व्हाय नाही तर माणसांना का सहन व्हायचं, असा विषय होतो ना. कांद्याचं रान होतं, नांगराच होतं, ते रकाडलं, ते रकडत रकडत आबा म्हणलं खाट टाकायची, मग म्हणलं परत ढेकळात कुठं खाट टाकायचं आणि काय नाही. म्हणून तसंच राहिली. दगड बी आहेत बघा हो, येचावं लागते ना हो. दिसतेत का हो? बघू आता होतंय का येस ना, कसं काय होतंय नियोजन. चाललंय नियोजन काहीतरी. तेव्हा तिकडे दिसते, तेव्हा तिकडे तुम्हाला दिसते का? तेव्हा तिथं ते मस्त समाधीच्या शेजारी तिथं चक्कू झाड आहे, तिथं फार सुकून गेले. हिरीला पाणी कमी आल्यामुळं राडा होतोय बघा सगळं. हिरीला नाही पाणी लय. उन्हाने काय आबाळ आणि काल पाऊस आलता थोडा, आज दुपारी बी आलता 2 वाजता थोडा, पण लई नाही प्रमाणात होता थोडा, लई नाही, लई नव्हता मित्रांनो, थोडाच होता. ओके वारे हो का काय बी काटाड्या हो काही पुरून आले इकडे कापून टाकलेलं.
लय अवघड आहे, सोपंच नाही. वाऱ्यासारखं भयंकर काय नाही मित्रांनो. म्हणलं फिरावं असं फेरफटका हाणावं एक. काय घरी ते पोरं खेळतात चिट्यान, अन्न पाजतात गुरुवाणी. आणि ताई गेली तिकडं रान्ना तिकडं शेंगा खायला. बोललंय पण मला बोललंय, म्हणलं जायला येईन थोडी झलक घेऊन जाऊ. चला म्हणलं जायला येईन काय तवा. गेली ते दोघं जण अशी तऱ्हेने. <clears throat> मित्रांनो, आजचा मजकूर झालेला आहे संध्याकाळचा, उद्याच्या नियोजनचा. बाकीच काय नाही. हो हो का, हे असं झालंय नियोजन. गुरु फिरपाक बाहेर बांधल्यात. ओके. पोरांचा अजून काय हो हो तिकडे खटाव अजून काय चिट्ट्या डाव मोडला नाही. चला या गोष्टी. रामकृष्ण हरी, bye bye. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये. चला.